शाहूवाडीत हृदयद्रावक घटना, रानगव्याच्या धडकेत नांदारीच्या शेतमजुराचा विहिरीत पडून मृत्यू. रानगव्याच्या हल्ल्याने शेतकऱ्याचा दुर्दैवी अंत, नांदारीत शोककळा. शाहूवाडी तालुक्यातील नांदारी येथे शनिवारी रात्री एक हृदयद्रावक घटनेत रानगव्याच्या धडकेमुळे आकाराम लक्ष्मण पाटील वय वर्ष 50 या निष्पाप शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागला आहे. पिकांचे संरक्षण करण्यासाठी गेलेल्या पाटील यांच्यावर अंधारात दबा धरून बसलेल्या रानगव्याने मागून जोरदार हल्ला चढवला, ज्यामुळे ते जवळच्या विहिरीत कोसळले आणि या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण नांदारी गावात शोककळा पसरली असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही हृदयद्रावक घटना नांदारी गावच्या खैराटच्या शेत परिसरात विहिरीजवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार आकाराम पाटील नेहमीप्रमाणे शनिवारी रात्री 9च्या सुमारास आपल्या शेताकडे जात होते आणि याच दरम्यान अंधाराचा फायदा घेतलेल्या एका रानगव्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. रानगव्याच्या शक्तिशाली धडकेने पाटील थेट जवळच्या विहिरीत पडले. दुसऱ्या दिवशी मृत आकाराम पाटील घरी परत न आल्याने त्यांच्या पत्नी आणि मुलाने त्यांची शोधाशोध सुरू केली. शेतात आणि आसपासच्या परिसरात शोध घेत असताना ते कुठेही आढळले नाहीत आणि यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या ग्रामस्थांना विहिरीजवळ रानगव्याच्या पायाचे स्पष्ट ठसे दिसून आले. त्याच बाजूला आकाराम पाटील यांची एक चप्पल आणि काठी पडली होती, तर दुसरी चप्पल विहिरीत तरंगताना दिसली. यावरून पाटील विहिरीत पडल्याचा संशय ग्रामस्थांना आला आणि त्यांनी तातडीने वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. या घटनेची माहिती मिळताच माळापुडे येथील उमेश संगपाळ यांना बोलावून विहिरीत शोधकार्य सुरू करण्यात आले. अथक प्रयत्नानंतर आकाराम पाटील यांचा मृतदेह विहिरीत आढळून आला आणि या दुर्दैवी घटनेची बातमी वाऱ्यासारखी पसरता संपूर्ण नांदारी गावात दुःखाचा डोंगर कोसळला. परिसरात भीतीचं सावट पसरलेलं असून नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे आणि या घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर रानगव्याच्या हल्ल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली असल्याचं स्पष्ट झालंय. घटनेची गंभीरता लक्षात घेता शेतकरी संघटनेचे नेते आबासाहेब पाटील तात्काळ घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि वनविभागाचे वनपाल NA जासूस, वनरक्षक अतुल कदम, काजल गावडे, चिमाजी पाटील, राजाराम काटकर यांच्यासह नांदारीच्या सरपंच गौरी कांबळे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश पाटील, शांताराम पाटील, सुनील कांबळे उपसरपंच, पोलीस पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली.
मी केरबा गंगाराम पाटील, नांदारी. आमचे भाऊ शेताकडे जात असताना अचानकपणे गव्हाने धडक मारली आणि ते विहिरीत पडले आणि त्यांचा मृत्यू झाला. फॉरेस्ट खात्याच्या मॅडमनी गावात येऊन सांगितले की बाबा तुम्ही बॅटऱ्या लावायच्या नाहीत, काठी हातात घ्यायची नाही, शिकारीला जाता तुम्ही, आम्ही ते शेताची राखण कशी करायची?
शिकायला जाता.
आमचा भाऊ शेताकडे जात असताना बॅटरी लावली असती आणि तो जर गेला असता तर त्याला गवा दिसला असता आणि तो सावध राहिला असता आणि त्याचा जीव वाचला असता. आमची अशी अपेक्षा आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी रानात जायचं कसं आणि यायचं कसं. तर आमचे भाऊ शेताच्या राखण्याला जात असताना गव्हाच्या धडकेने गव्हाने अचानक हल्ला करून त्या धडकेमधून मृत्यू झाला आहे. आणि ह्या गोष्टीसाठी फॉरेस्टवाल्यांनी काहींनी अटी अशा घातल्यात की तुम्ही शेतकऱ्यांनी डोक्याला बॅटरी लावायची नाही, काठी हातात घ्यायची नाही किंवा हत्यार काय हातात घ्यायची नाही, अशा ज्या अटी घातल्यात आहे. आणि त्या ह्याच्यातून हे अनाकृत मृत्यू घडला आहे आणि त्या ह्याच्यातनं हे शेतकऱ्याला न्याय मिळावा आणि कुठेतरी हे रातचं हे बॅटरी पाडणं किंवा हे सगळं शेतकऱ्याला न्याय मिळायला पाहिजे आणि हे कुठेतरी थांबायला लागतंय, नाही तर आम्ही उपोषण आत्महत्येचं हे करू शकणार.
बॅटरी हातात घ्यायची नाही रात्रीचं राखण्याला. आणि ही बाई जे तिथे इथे हजर होती या, आणि जो माणूस माझा आज हे झाला, अपघात झाला, त्या टायमाला बाई कुठे गेली हो? सरडा मारला रस्त्याला पोराने एखाद्या तुडवून तर ती हजर होती आणि का आज नाही ती?
Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.